भक्त पुंडलिक आणि आताची तरुण पिढी या विषयातून दिला सामाजिक संदेश. या गणेशोत्सवात गायकर परिवाराचा हृदयस्पर्शी देखावा. स्वर्गीय वामन बाळू गायकर यांनी चालू केलेली परंपरा यावर्षीही अखंडित ठेवत गायकर परिवाराने गणेशोत्सवात समाजजागृती करणारा देखावा सादर केला आहे. या वर्षीच्या देखाव्याचा विषय होता भक्त पुंडलिक आणि आताची तरुण पिढी. आजच्या काळात अनेक मुले आपले आई-वडील वृद्धाश्रमात पाठवतात, हे वास्तव या देखाव्यातून दाखवण्यात आले. तर दुसरीकडे भक्त पुंडलिकाने आईवडिलांची सेवा करण्याला प्राधान्य देत स्वतः विठोबाला आपल्या दारात विटेवर उभे राहण्यास सांगितले. ही आदर्श कथा भावनिक पद्धतीने उभी करण्यात आली आहे. या देखाव्यामुळे गणेश भक्तांच्या मनात भावनांचा उन्मेष झाला असून तरुण पिढीला आई-वडिलांच्या सेवेमध्येच खरी भक्ती आहे हा मोलाचा संदेश मिळाला. रघुनाथ गायकर यांनी सांगितले की गणेशोत्सव हा फक्त उत्सव नसून समाजाला दिशा देणारा आणि संस्कार रुजवणारा उत्सव आहे. हा उपक्रम पाहून उपस्थित गणेश भक्त आणि ग्रामस्थांनी गायकर परिवाराचे मनपूर्वक कौतुक केले. वृत्तसंकलन shivgarjananews, Murbad.